श्रीराम समर्थ. डॉक्टर मनोहर वर्टीकर यांनी श्री गोंदवलेकर महाराजांच्याबद्दल लिहिलेला एक सुंदर लेख आहे, लोहचुंबक आणि श्री महाराज. एका प्रवचनात श्री महाराज म्हणतात, नामस्मरण हे लोहचुंबकाप्रमाणे आहे, ते भगवंताच्या कृपेला आपल्याकडे ओढून घेते. श्री महाराजांनी समाधी घेऊन 107 वर्षे झाली. अजूनही गोंदवल्यात श्रींच्या पुण्यतिथी उत्सवासाठी भक्तांची गर्दी ज्या प्रमाणात वाढत आहे ती बघितली की वाटते की लोहचुंबकाप्रमाणेच काहीतरी आकर्षण शक्ती श्री महाराजांच्यामध्ये नक्कीच आहे. आणि मग मन दोघांची तुलना करू लागते. लोहचुंबकाकडे लोखंडच आकर्षिले जाते, सोने चांदी नाही. आपण सर्व विद्वत्ता, धनदौलत, सत्ता, मान यांनाच महत्त्व देतो. पण श्री महाराज म्हणतात, मला श्रीमंतापेक्षा गरीब आवडतो, विद्वानापेक्षा अडाणी आवडतो. म्हणजेच आपल्या विद्वत्ता, धनरूपी सोन्या चांदीचा श्रींना तिटकारा आहे. त्यापेक्षा लोखंडासारख्या मजबूत मनाचा भक्त श्रींना आवडतो, लवकर श्रींकडे आकर्षिला जातो. लोहचुंबकाकडे एखादी लोखंडी वस्तू आकर्षिली जाते, पण तेच लोखंडाचे लहान लहान कण अधिक सहजपणे खेचले जातात. तद्वतच ज्यांचा मीपणा अजून शिल्लक आहे, ज्यांची देहबुद्धी अधिक आहे, अशा भक्तांपेक्षा ज्यांची देहबुद्धी कमी झाली आहे, म्हणजेच ज्यांनी आपले सर्वस्व श्री महाराजांच्यावर सोपवले आहे, असे भक्त श्रींना जास्त जवळचे वाटतात. लोहचुंबकाच्या संपर्कात दुसरी लोखंडी वस्तू आली की ती संपर्कामुळे तिच्यातही तात्पुरते चुंबकत्व निर्माण होते व टाचणीसारख्या लहान लहान वस्तू तिच्याकडे खेचल्या जातात. तद्वतच श्रींचे निस्सीम उपासकही श्रींचेच काम तसेच पुढे चालू ठेवतात व आपल्या संपर्कात येणाऱ्या इतर व्यक्तींना नाममार्गाचे अनुकरण करण्यास मार्गदर्शन करतात. पण काही वेळा काही व्यक्ती आपणातच चुंबकत्व आहे असे समजू लागतात. पण जसे मूळ चुंबकापासून ती वस्तू दूर केली की तिच्यातले चुंबकत्व नाहीसे होते व चिकटलेल्या वस्तू खाली पडतात, तसेच मोठेपणामुळे मी कोणीतरी आहे असे वाटून श्री महाराजांच्यापेक्षा आपलेच महत्त्व वाढवण्यास सुरुवात झाली की त्यांची परमार्थ मार्गातली प्रगती खुंटते.
लोखंडी वस्तूवर लोहचुंबकाने एकाच दिशेत घर्षण करीत राहिलो तर ती वस्तू पण लोहचुंबक बनते. तसेच श्रींनी सांगितलेला मार्ग न भरकटता, दिशा न चुकता आक्रमत राहिलो तर श्रींमध्ये असलेले गुण, नामस्मरणाचे प्रेम त्या व्यक्तीमध्ये प्रकट व्हायला वेळ लागत नाही. लोहचुंबक पडले किंवा गरम झाले तर त्याच्यातले चुंबकत्व नष्ट होते. तसेच राग, लोभ, मोह वगैरेच्या आहारी गेलो तर स्त्रींमुळे आपल्याला आलेले नामाचे प्रेम कमी होऊ लागते. ते सांभाळणे आवश्यक आहे. आपण हातात घेतो ते लोहचुंबक छोटेसे असते, पण खरे लोहचुंबक आपली पृथ्वी आहे. पृथ्वीच्या उत्तर दिशेला दक्षिण पोल, साऊथ पोल एस आहे, तर दक्षिणेला उत्तर पोल, नॉर्थ पोल एन आहे. त्याप्रमाणे आपणास नाममार्गात मार्गदर्शन करणारी लोहचुंबक ही लहान आहेत. खरे मोठे लोहचुंबक श्रीमहाराज आहेत. पण लोहचुंबकाप्रमाणेच त्यांनाही एन आणि एस पोल आहेत का? हो, नक्कीच. श्रीमहाराज रूपी लोहचुंबकाला N pole म्हणजे नामस्मरण, तर एस पोल म्हणजे समाधान. आपण जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण केले तर आपोआपच समाधान प्राप्त करू शकू. आणि जर हे दोन एन आणि एस पोल आपल्यात निर्माण झाले तर आपण अधिक तीव्रतेने श्रीरूपी लोहचुंबकाकडे आकर्षिले जाऊ. लोहचुंबकाच्या दोन टोकांना एन आणि एस पोल आहेत असे आपण समजतो, पण प्रत्यक्षात लोहचुंबकाच्या प्रत्येक कणात एन आणि एस पोल असतात. फक्त ते व्यवस्थित रचले गेले असल्यामुळे आपल्याला कळत नाहीत. तसेच श्रीमहाराज रूपी लोहचुंबकामध्येही प्रत्येक कणात एन नामस्मरण आणि एस समाधान पोल आहेत. म्हणून त्यांच्या हाताच्या पंजांना किंवा पायाच्या पोटऱ्यांना कान लावले तर त्यातून श्रीराम जय राम जय जयराम हा मंत्र ऐकू येत असे. लोहचुंबक कुठेही नेले तरी त्यातील पोल व चुंबकत्व तसेच राहते. तद्वतच कुठेही गेले तरी कोणत्याही परिस्थितीत श्रींचे नामस्मरण सतत सोबत असे. अजपाजप केव्हाही पाहावं तरी त्यांच्या चेहऱ्यावरून समाधान ओसंडून वाहत असे. तसेच त्यांची आकर्षण शक्ती कधीही कमी होत नसे. ज्याप्रमाणे पृथ्वीच्या युनिव्हर्सल मॅग्नेटचा प्रताप जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरी दिसून येतो, तद्वतच श्रीमहाराजरूपी चुंबकाचा परिणाम सर्वत्र दिसून येतो व म्हणूनच जगाच्या कानाकोपऱ्यात श्रींचे भक्त आढळून येतात. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, आपल्या आयुष्यरूपी लोखंडाचे सोने होण्यासाठी एखाद्या काल्पनिक परिसाची वाट बघत बसण्यापेक्षा श्रींच्या लोहचुंबकाच्या आकर्षण क्षेत्राच्या बाहेर आपण जाणार नाही याची आपण काळजी घेतली तर आपल्या आयुष्याचे सोने होईल याची खात्री आहे व त्यासाठी नामस्मरण सतत चालू ठेवणे हाच एक उपाय आहे असे वाटते. श्रीराम. असा हा सुंदर लेख डॉक्टर मनोहर वर्टीकर यांनी लिहिलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम.